नमस्कार मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत स्वातंत्र्य दिन पंधरा ऑगस्ट या विषयावर अतिशय सुंदर व सोपे असे दहा ओळीचे मराठी भाषण. चला तर मग पाहूयात. स्वातंत्र्य दिन. तिरंग्याचे तीन रंग खूप काही सांगून जातात. तिरंग्याचे तीन रंग खूप काही सांगून जातात. भारत देशाची खरी ओळख आसमंती झळकून जातात. भारत देशाची खरी ओळख आसमंती झळकून जातात. सर्वांना नमस्कार. माझे नाव आराध्य आहे. आज पंधरा ऑगस्ट आहे. आपण भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी येथे जमलो आहोत. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले. त्या सर्व शूरवीरांना माझा सलाम. स्वातंत्र्य दिन हा आपल्या भारताचा राष्ट्रीय सण आहे. हा दिवस आपल्या सर्वांसाठी आनंदाचा व अभिमानाचा आहे. आपला देश महान आहे. आपण त्याला अधिक महान बनवूयात. बोला भारत माता की जय. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शिक्षण व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.